फौजी, महत्वाचं काय माहित आहे का, ही तरुण पिढीला बैलांचा नाद आहे ना, ती लय मोठी गोष्ट आहे.
लय भारी आहे.
कारण हीच पिढी भविष्यात खिलार जोपासणार आहे.
हो.
ही महत्वाचं आहे लय.
गाय कुणाकडे आहे रे?
गायींची संख्या वाढली पाहिजे.
मैदान बंदीनंतरचं पहिलं मैदान, त्याच्यात आदत वासरांनी फायनल केला होता.
त्यात तुमचा एक्का होता.
हो, त्यात आनंद मानायचा, क्वालिटीचा विषय करायचा, माणसं परत आली पाहिजेत आपल्याकडे.
हा, त्यामुळे खुश आहे गडी.
दुसरं
हा,
खिल्लार ते खिल्लार
आज आपण अमर फौजी एक्काचे मालक यांच्या दुकानावरती आलोय. आणि दुकानावरती बेंद्राची खरेदी चालली पोरांची. फौजी, गिराईक भरपूर आलंय आज.
आलंय तुमच्या आशीर्वादानं चालू आहे आपलं. काय
कुठल्या गावची आहेत ती पोरं
बोला की रे,
सगळी?
ओढ की मागे ताट कर त्याला.
नाही नाही, आम्ही
मा
कोडोली कोडोलीचे
जामत्रिपुटीच आहे.
तुम्ही कोडवली?
नाही नाही, जामत्रिपुटी,
ओढ की मागे जातो, मागे जा.
कुठं आली?
कोरेगाव रस्त्याला.
कोरेगाव रस्त्याला. तुम्ही तिथनं आला.
हा.
आणि धनगरवाडीचे किती?
आम्ही सगळे.
सगळी पाच जण.
मागं ओढ की ताट कर की त्यांना चार कसर करायचे.
फौजी, काय काय आहे दुकानात आता
दुकानात सगळं कपिलाचं ब्रँडेड सगळं सामान ठेवलेलं आहे बेंद्रासाठी.
बेंद्रासाठी?
नॉर्मल आपलं आटेवरती लागणारं साहित्य, कासरं, हे सगळं ब्रँडेड कपिलाचंच ठेवलंय.
हा,
यसनी वगैरे आहेत, सगळं कपिलाचंच आहे.
ब्रँडेड ठेवायचा.
हो, आता पशुखाद्य सुद्धा दुसरे ठेवलं नाही, khillar cow ठेवलेला आहे. कारण आपल्या बैलाला फरक जे पडलाय ते दुसऱ्याला आपण सांगू शकतो ना की बाबा मला फरक पडलाय म्हणजे तुम्ही पण घ्या म्हणून.
हा, मग आता
त्यामुळे एकच पशुखाद्य ठेवलेलं आहे फक्त बस. खिलार एकाला चालू आहे, सर्जाला चालू आहे.
एकाला हेच चालू आहे
आता जेवढे आपल्या सानिध्यातले मित्र लोक आहेत त्यांना सगळ्यांना हेच चालू आहे. कारण त्यात हाय ते क्वालिटी आहे ती दुसऱ्या ह्याच्यात दिसेना झाली. आठ दिवसात फरक जाणवतो वासरांना.
हे आपल्या खुराकाने.
हो,
आज किती बॅगा गेल्या?
आज आठ बॅगा गेल्यात की.
आठ गेल्या.
हो, सकाळी तुम्हाला फोन केला त्यावेळेस वीस बॅगा होत्या, आता किती राहिलेत बघा, अकरा, नऊ गेल्या.
हा हा, अकरा नऊ गेल्या.
हो,
आणि रिपीट आहे ना?
रिपीट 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 माणसं येतात.
ना
आणि आपल्याकडे वही पण आहे सगळ्यांची नावं लिहिलेली.
किती किलोचं पोत आहे? चाळीस किलोचं.
हो हो. आणि प्रत्येकाचा नंबर लिहून आहे तर
हो, सगळ्याचा नंबर लिहून आहे. ते किती तारखेला नेलंय ती पण आहे लिहिलेलं आपल्याकडे.
फौजी, अजून काय फटाके बी असतात?
हो, फटाके आहेत आपल्याकडे होलसेल.
हा, सगळ्यात मोठा, सगळ्यात महागातला कुठला?
दोनशे चाळीस शॉर्ट आहे तो, तीन हजार आठशेला आहे.
हवेतला का?
हा, हवेत दोनशे चाळीस वेळा हे होतं, शॉर्ट होत
ही कुठली कंपनी आहे हो फटाक्याची?
आहे. शिवकाशीचे आहेत सगळे ब्रँडेड.
अजून हे पण आहे काय? हे काय हो फौजी?
ही सप्लिमेंट आहेत बैलांचे, जसं त्याला लागतात ना बॉडी बिल्डिंग वाल्यांना सप्लिमेंट, तसं बैलांचे सप्लिमेंट आहेत.
हा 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 पळाव बैला ना.
हो
आणि डाली पण देता?
हो, डाली आहेत आपल्याकडे.
हा
परत आता नवीन स्टॅम्प बनवलेले आहेत आपण,
हा हा
बैलांच्या नावाचे स्टॅम्प आहेत. हे सुंदर नावाचा स्टॅम्प बनवलेला आहे.
हा म्हणजे ऑर्डरनुसार का?
परत ऑर्डरनुसार ज्याला ज्याला ऑर्डर पाहिजे अशी बनवलेला आहे.
हा हा हा
शिवाजी महाराजांचा स्टॅम्प आहे, पाहिजे असं हो बैला उठवायला.
असं बैला उठवायचा.
परत हा एक आहे विठ्ठलाचा स्टॅम्प आहे.
ही ऑर्डरच आहे का हो?
हो, ह्या ऑर्डरचे ज्यांनी ज्यांनी ऑर्डर दिली ना त्यांना आपण बनवून देतो.
हा
बैलांची नावं, नंबर सगळं बनवून देतो आपण.
हा फौजी आता किती बैल?
दोन आहेत, एक एक्का एक आहे आणि सर्जा एक आहे.
दोन आहेत हा?
हो
आणि दोन्ही पण खिलार.
हो, खिलार जात, खिलारच आपल्याला आवडते. कधी विजत नाही, कधी पेटल सांगू शकत नाही. उन्हाळ्यात तर पेटतीच, काय विषय नाही.
एकानं आदतमध्ये पुसेगाव फायनल केलाय आणि आदत आदत वासराने केलंय
हो, आदत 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 वासरांनी पुसेगावचं फायनल केलं होतं.
है ना. बंदीनंतर पहिलंच मैदान असेल ना,
पहिलंच मैदान, बंदीनंतरचं पहिलं मैदान, त्याच्यात आदत वासरांनी फायनल केला होता.
त्यात तुमचा एका होता.
हो,
एकाची मुलाखत घ्यायची आहे फौजी, तुम्ही पाहिजे.
घेऊया की, बघूया जरा काहीतरी घडल्यानंतर.
हा
बेडपॅच चालू आहे, काय घडल्यानंतर मग मुलाखत देऊ, काय नाही नक्की नक्की.
हा नक्की घेऊया. कुठलं गाव?
बोईन तुला किती एका बैलाचा पाहिजे का?
भुईंज, पाचवड भुईंज.
हा, पाच. नाही, अजून एक पाहिजे घेतलास ना?
तिथनं आला? फौजींचे गिरायक लांब लांब आहेत हा, भुईंजवर आलेत.
हो, चालू आहे.
बघितले का?
हो,
बेंद्राचं सामान आणलंय त्याने.
हा, तीच न्यायला आलोय.
किती बैल आहे ते? काय
बैल आहेत की दोन.
दोन आहेत त्या. फौजी महत्वाचं काय माहित आहे का, ही तरुण पिढीला बैलांचा नाद आहे ना, ती लय मोठी गोष्ट आहे.
लय भारी आहे.
कारण हीच पिढी भविष्यात खिलार जोपासणार आहे.
हो, त्यांना विचारा की
ही महत्वाचं आहे लय, है ना. खुश आहे ती बघा की त्यांच्या चेहऱ्यावर.
त्याच्याकडे गाय आहे ना, गाय कुणाकडे आहे रे?
गाय आहे की.
गायींची संख्या वाढली पाहिजे. गाय महत्व.
त्यावेळेस आपली खिल्लार जात वाढेल.
हा गाय घरटी एक तरी पाहिजे गाय, तर पुढं
एक गाय एक कालवड आहे.
आहे ना,
हो.
तो जास्त खुश राहणार बघा पुढल्या दोन तीन वर्षात आहे ना, त्याच्या घरी चांगल्या पैदाशी होते बघा.
हो.
बैल भरताना चांगला भरायचा.
हो, चांगला होता. आत्ताच घरचंच वासरू आहे आपलं.
घरचाच वासरू आहे का? किती मग मोठा आहे?
एक पंधरा महिन्याचं.
पंधरा महिन्याचा आहे का?
आदत आहे.
नको नको,
पाच बिनजोडे केले आत्ता चालू. सलग एक बी नाही मार.
सलग पाच गुलाल
हो. एकाही बिनजोडला मार नाही खाल्ला आजपर्यंत.
घरच्या वासरानं,
हो, घरच्या वासरानं.
त्यामुळे खुश आहे गडी. हा
खिल्लार ते खिल्लार आहे.
एक सोड, एक सोड.
आता हे आपण घेतलं काय काय, शेंब्या चार सहा कलर, अजून कासर चार कंड,
हा, शिंदोर आहे,
हे, हे काय
शिंदोरी, शिंगदोरी.
शिंगदोर, शिंगातलं बांधायचे हे झालं.
हा, शिंगातली दोरी.
हे आपण घेतलंय हिराला, राजाला आणि तीन गाया आहेत त्या त्यांना घेतलेला आहे.
चार घेतलं ना? हा.
एवढं
हे कंटा कसा वाटला कपिलाचा?
ह्यो कांडा लय आवडला. अगोदर एक नेला का नाही साठ घुंगराचा,
साडगुंगराचा. हा, साडगुंगराचा.
म्हणून आता डबल घेतला हा.
अड्ड्यांवरची किंमत आणि आपली किंमत तुम्ही अनुभवली असेल.
क्वालिटी मला आवडली फौजी. मला एक नाही किंमत मॅटर नाही जास्त करत, क्वालिटी आहे की नाही फौजी ते लय भारी आहे तुमच्याकडे.
लाकडाचा काढी लाकडा.
ह्यो गडी लय खुश आहे. काय रे, काय काय घेतलंस
घेतले घुंगराचा कासर
हे काय त्याने हे घेतलंय सगळं बैलाला, कासर, मुरकी, कलर घेतलाय, निकॅप.
हे सगळं? हा, गायला काय घेतलंस ते दाखव मला.
गायला घ्यायची अजून, आता पहिले केली अजून बाकी आहे, हो.
अजून त्या वासराला घेतलं का?
वासराची झाली, आता बैलाची करणार.
गायला बिला सगळ्यांना घ्यायची.
बघ किती ठिकाणी ही बघून आला होतास तो
नाही, आम्ही किती टाकणार, आम्ही इकडे एकमेव फौजीच्या इथे येतो.
डायरेक्ट फौजीचा?
हो,
हॅलो,
बाकी कुठं
पहिल्यापासून फौजीच्या इथं आम्ही सगळं साहित्य घ्यायला येतो गुरांना, सगळ्या जनावरांना, म्हशींना, गायींना, बैलांना, सगळ्यांना इथनंच मूर्ती बिर्ती सगळं काय असेल ते
अं, टाकतो की टाकतो आता जरा. अं, बायाकडे आहे का? बायाला म्हणा टाक, मी देतो तुला.
इथनं
इथनंच घेतो.
गिरायक चालू आहे.
क्वालिटी आहे ना.
क्वालिटी एकदम.
आणि विशेष म्हणजे आहे की नाही फौजींच्याकडे आहे की नाही लहान पोरग येऊ दे नाही तर मोठा माणूस येऊ दे, सगळ्यांना समान नियम आहे.
सामान.
त्यामुळे आहे ना फसवा फसवीचा विषयच नाही इथं.
ही पण फौजी जायचं बघा, आपल्या अमोल फौजी काळीज आपलं.
हे बी फौजी जायचं
कुठल्याही कामात अं, त्याच्याशिवाय आपण काय काम करत नाही.
दुट्टीवर होतं, अमर फौजी दुट्टीवर होतं. तेव्हा मी ह्यांना सांगायचो की फौजी तुमचं नाव म्हणजे म्हणजे लय म्हणजे लोक चाहतात, म्हणजे लोकप्रिय नाव आहे. तुम्ही अजून ग्राउंडवर येत नाही, माहिती नाही, पण तुम्ही जेव्हा फिरचाल तेव्हा तुमचा एक चाहता वर्ग आहे, तुम्हाला दिसेल म्हणलं. मी म- सांगत होतो का नाही?
हो, तुम्ही म्हणत होता. आता तुमच्यामुळेच दुकान लवकर ता- चालू केलंय, रिटायर व्हायच्या आधी तीन महिने, नाहीतर रिटायर झाल्यानंतरच नियोजन होतं ते.
आणि आणि एवढं बघा म्हणजे हे तुमच्या प्रेमापोटी आलेले आहेत बरं का.
प्रेमापोटी नाही विषय, क्वालिटीचा आहे फक्त.
हा हा
क्वालिटी ठेवायची, पैसे नाही भेटले तरी चा- देवानं पेन्शन दिलेली आहे, त्यात आनंद मानायचा, क्वालिटीचा विषय करायचा.
हा
माणसं परत आली पाहिजेत आपल्याकडे, दुसरं काय नाही, पैशासाठी नाही, देवानं दिलं पैसे काय विषय.
हा बरोबर. आणि पेन्शन चालू आहे, त्यामुळे काय लय पैसे कमवायच्या मागे लागायचे,
पेन्शन चालूच आहे, पेन्शन चालू आहे, त्यामुळे काय पैशाच्या मागे नाही पळायचं, ते पैसे आहेत महिन्याला चालू आहे, ते काय विषय नाही.
लोक जोडायचे.
हो.